क्वार्टर फायनलच्या पहिल्या कुस्तीला सुरुवात होतीये, सुरू करा. आणि या कुस्तीनंतर प्रकाश शिंगाडे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध अक्षय मगर निळा कॉस्ट्यूम, दत्तात्रय दरकार लाल कॉस्ट्यूम विरुद्ध सुनील बहिरवाल निळा कॉस्ट्यूम, नवमेश पिंगळे पिंपळे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विजय सुरुडे निळा कॉस्ट्यूम. एकोणऐंशी किलो वजन गटातील सर्व कुस्तीगीरांची नावं आणि त्यांच्या कॉस्ट्यूमचा रंग या ठिकाणी पुकारलेला आहे. तरी सर्व कुस्तीगीरांनी या ठिकाणी दोन वेळा नामोल्लेख करण्यासाठी आणि पंचांचे अचूक हातवारे. या कुस्तीनंतर तयार राहायचे प्रकाश शिंगाडे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध अक्षय मगर निळा कॉस्ट्यूम. आजच्या या दुसऱ्या दिवशी सॉरी पहिल्या दिवशीच्या सायंकाळच्या सत्रामध्ये एकोणऐंशी किलो वजन गटानंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील दोन कुस्त्या होतील. खेळाडूंनी याची नोंद घ्यायची. त्यानंतर शहाऐंशी किलो आणि त्यानंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील तिसरी कुस्ती होईल. एकोणऐंशी किलो वजन गटाच्या कुस्त्या सुरू आहेत. या वजन गटातील अजून तीन कुस्त्यांनंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील दोन कुस्त्या होतील. एकशे पंचवीस किलो वजन गटातील कुस्तीगीरांनी तयारीत राहायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.